नमस्कार, मी उमेश पाटील, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. अयोध्येत हजारो दिग्गजांची उपस्थिती, भव्य दिव्य सोहळ्यासाठी अयोध्येत कडेकोट बंदोबस्त. सोन्याला झळाळी, चांदीच्या दरात घसरण पाहायला मिळाले. मुंबईत आज सोन्याचा भाव बावीस कॅरेट सोन्यासाठी पाच हजार सातशे ऐंशी रुपये प्रति ग्रॅम आणि चोवीस कॅरेट सोन्यासाठी सहा हजार तीनशे पाच रुपये प्रति ग्रॅम आहे. मनोज जरांगेंच्या यात्रेचा आज दुसरा दिवस, बीड मुक्काम संपवून आंदोलक जरांगेसह पुढे रवाना. सुभेदार या सिनेमाच्या माध्यमातून बॉक्स ऑफिस गाजवल्यानंतर अजय पुरकर यांनी नाटकाच्या माध्यमातून रंगभूमीवर पदार्पण करण्यासाठी सज्ज झाले आहेत. चौघांचं आयुष्य एका फ्रेंड रिक्वेस्टने कसं बदललं जातं? फ्रेन्ड रिक्वेस्ट या नाटकाचा शुभारंभ येत्या पंचवीस जानेवारीला पुण्यातील टिळक स्मारक मंदिर येथे सायंकाळी पाच वाजता होणार आहे. चंद्रपूर शहरातील चांदा क्लब मैदानात सियावर रामचंद्र की जय हा अक्षरी मंत्र तीस हजार दिव्यांच्या पणत्या लावत प्रकाशमय करण्यात आले. त्याची नोंद विश्वविक्रमात केली गेली. लोकनिर्धारच्या मुंबईतील किल्ले ही विशेष मालिका पाहायला विसरू नका. पर्यटक मार्गदर्शक जगदीश चिटणीस यांच्यासोबत.